तर मंडळींनो, कसे आहात? बरे आहात ना? तर मस्त खा आणि स्वस्त राहा. तर चला आपली रेसिपी बघूया. त्याआधी सखीज किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल एक वेळा नक्की सबस्क्राईब करा. तर चला रेसिपी बघूया. इथे मी घेतली आहे बारीक चिरलेली लाल मिरची, हिरवी मिरची, त्यानंतर शिमला मिरची, गाजर, आलं लसूण, त्यानंतर अर्ध लिंबू घेतलं आहे, अख्खी मका घेतली एक वाटी आणि चवीनुसार साखर घेतली आहे, म्हणजे एक चमचा मी इथे साखर घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतले आणि ह्यातलीच आपल्याला मका आता वाटायची आहे. तर ह्यामध्ये थोडीशीच मका आपल्याला ठेवायची, बाकी सगळी मका आपल्याला मस्तपैकी वाटून घ्यायची आहे मिक्सरला. तुम्ही क्वांटिटीनुसार कमी जास्त जेवढं सूप करायचं आहे तुम्हाला तर तेवढी मका तुम्ही कमी जास्त करू शकता आणि खूप टेस्टी होतं हे सूप. एक वेळ नक्की ट्राय करा. तुम्ही एकदा कराल ना सखींनो तर नेहमी कराल. आणि ह्यात मी थोडीशीच मका ठेवली आहे, बाकी सगळी मका बघू शकता मी वाटून घेते आहे. बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला एकदम बारीक हे वाटून घ्यायचं आहे आणि जास्तही बारीक नाही झालं तर चालेल. सूपमध्ये असं आपल्याला जेवढं जाडसर लागलं ना तेवढं टेस्ट छान लागते. आणि आता इथे घेतलं आहे मी एक चमचा तूप. तर तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता, पण जास्त तेल वापरू नका, थोडंच तेल वापरा. आणि ह्यामध्ये टाकले सर्वात आधी आपण आलं आणि लसूण, ह्यामध्ये जिरं वगैरे काय टाकायची गरज नाही आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं लालसर रंगावर येईपर्यंत आपल्याला आलं लसूण परतायचं आहे, पण पूर्ण शिजण्याची किंवा ह्याची तळण्याची प्रोसेस आपल्याला करायची नाही आहे. अर्धवट आपल्याला आलं लसूण हे ना ते फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर लगेच आपल्याला जेवढ्या भाज्या मी तुम्हाला दाखवल्यात ना तेवढ्या भाज्या आपल्याला ह्यामध्ये टाकायच्या आहेत. तुम्ही बघू शकता सर्व भाज्या मी ह्यामध्ये टाकते. भाज्यांचं प्रमाणसुद्धा तुम्ही सूपच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता यासाठी तुम्ही ज्याही भाज्या वापरणार आहात तर त्या भाज्या फक्त बारीक कट करून घ्या, जेणेकरून सूप पिताना आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही आणि आपण एन्जॉय करून ते सूप पिऊ शकतो. आणि आता पावसाळ्याचे दिवस सुरू होत आहेत, थोडंसं वातावरण थंड होतं आहे, तर आपल्याला जास्त तर खाण्यापिण्याची इच्छा होत नाही, तर गरम गरम काही पण असं पण गरम गरम खावंसं वाटतं, तर त्यामध्ये आपल्याला सूप जास्त सगळ्यांनाच घेऊ वाटतं पावसाळ्यामध्ये. तर आता बघू शकता इथे आपल्या भाज्यासुद्धा अर्धवट शिजून झालेल्या आहेत. थोड्याफार आता आपल्या ज्या अर्धवट भाज्या शिजल्यात तर सूप शिजताना ह्या पूर्ण शिजण्याची प्रोसेस होते, कारण तेलात तळलेल्या भाज्या लवकर फ्राय होतात किंवा शिजल्या जातात. आता ह्यामध्ये जे आपण प्युरी करून घेतली होती किंवा वाटण केलं होतं आपल्या ओल्या मक्याचं, तर ते ह्यामध्ये टाकायचे आणि आपल्याला वाटेल तेवढं ह्यामध्ये पाणी ओतून घ्यायचे. आणि सूपचं कसं असतं की तुम्हाला जेवढं ते घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तेवढं तुम्ही ते बनवू शकता. पण मी इथे मीडियम बनवते ना जास्त घट्ट बनवते ना जास्त पातळ. आता ह्यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ, साखर आणि त्यानंतर अर्ध लिंबाचा रस मी ह्यामध्ये घातलेला आहे. तर तुम्ही ह्यामध्ये सखींना सॉसेससुद्धा घालू शकता.
पण मला मक्याच्या सूपमध्ये हे जास्त सॉसेस वगैरे टाकलं ना तर त्याची जी मूळ टेस्ट असते ना तर ती खराब होते, सॉसेसचा सगळा वास लागतो त्याला. त्यामुळे मला हे प्लेनच आवडतं, असं म्हणजे की बिना सॉसचं. तर तुम्ही सगळे सॉस जेवढे सूपमध्ये आपण वापरतो ना रेग्युलर तेवढेसुद्धा ह्यामध्ये टाकू शकता. आता याच्यावर तुम्हाला फेस दिसतोय शिजतंय तसं. मी काय केलं होतं, एका वाटीमध्ये एक वाटी पाण्यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून ठेवलेली होती आधीच. तर ती जी स्लरी आहे ती आपल्याला ह्यामध्ये ओतायची आहे कॉर्नफ्लॉवरची. आणि असं मिक्स करत करत जसं आपण त्याला शिजवू ना सखींनो तसं त्याचा जो फेस आहे ना तो कमी होत जातो. तुम्ही बघू शकता ह्यावर आता फेसच राहिलेला नाही आहे, शिजत शिजत बघू शकता. आणि किती त्याचं जे टेक्स्चर आहे ना एकदम परफेक्ट झाले, जसं की मला आवडतं तसं. ह्याचा रंगसुद्धा खूप छान पिवळसर झाला होता, जसं की मका असते तशी, पण खिडकीतून जास्त प्रकाश येत होता आणि दुपारीच मी हे सूप बनवलेलं, त्यामुळे तुम्हाला हे थोडंसं पांढरं दिसते. आणि आता तर बघू शकता तुम्ही किती छान कलर पण दिसतोय त्याचा. आणि भाज्या तर बघा किती छान शिजल्या गेल्यात आणि दिसायला टेक्स्चर खरोखर तुम्हाला पण आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.